तर हे बघा मित्रांनो, आपले पपया अर्धे कुजून गेल्यात. तुम्हाला दाखवते आतमध्ये जाऊन. इकडे म्हणजे कंपाऊंड सोडायला लागेल इथे. ऐक बघा, इथं जायचा बोलला म्हणजे टेन्शन आहे. एक तर हे बघा सडू, एक तर सडून गेला हे बघा इथेच. आणि हे बघा दोन तीन तर सडले त्याच्यावर. ओ टेबल घेऊन या. हे नारळ बिरळ कोणी टाकला इकडं का हो? भरपूर पिकलेत, बघू शकताय तुम्ही. हे बघा, आपण इथंच असतो तर काढून ना हे करता आला असं. हे बघा, झूम करून दाखव. दोन तर त्याच्यावरच, म्हणजे तीन तर खराबच झाले. हे बघा, हे बघा कसे खराब झालेत. आपल्याला फक्त दोन चार पाच सहा भेटतील. तर हे बघा साहेब आता चढतात स्टूलवर. स्टूलवरून हे बघा
सगळं खराब आहे.
ते पण पडेल हा. हे बघा, हे बघा एक तर ठेवला फोडून.
साईडला साईडला
इथे टाका. तर हे बघा, हे पण खराब झाला होता, ते काढून टाकलाय. ते पडेल हा वरचा. तर हे बघा दुसरा आता तीन तर निघालेत. इकडे आजूबाजूला टाकून दे ते. बी निघला पाहिजे त्याचा. तो तिकडचा एक आहे बघा, हे बघा वरचा, ते होते सडलेला आहे त्याच्या वरचा.
हो.
हा थोडीशी तो काढा, तो ख- हे बघा खराब होऊन जाईल तो पण. तो आता दोन दिवसात लगेच पिकल. हे दोन्ही काढा होती.
तर मित्रांनो, हे बघा तयारी झाली आणि बघा साहेब बघा डॅशिंग झालेत आजकाल.
चला, आम्ही आता निघतोय.
निघतोय आता ठाण्याला. सगळं जे काय होतं ते आवरलं पटापट आणि निघालोय. शेतावरून सकाळी जाऊन आलो, तुम्ही तर बघितलंच. पण आता बघा कशी वाटते जोडी आमची. <laughs> कुकूचा थोडासा खाना होता, दोघांना थोडा थोडा दिलाय इकडे. आता मी आले का इकडेशी ते आशा लावून ठेवतात का बाबा मिळेल आपल्याला थोडा तरी. सकाळपासून तो मा तोंड वासून दाखवत होता. हे बघा हिला पण दिला. हिची पिल्लं आहे ती कुठं काय गायबच आहेत, दिसत नाही आहे. तर चला आता साहेबांना आठवण आली म्हणून ते पटकन दिलं तरी खायला. हे बघा पुढे सोडले आहेत आम्ही आणि रस्त्याला धूल बघू शकता किती आहे. पावडर लावायची गरजच नाही आहे, तरी पण हा रोड आहे म्हणजे थोडा पडा. अजून पुढे तर पूर्ण मातीच आहे, मग तर काही सांगूच नका, मातीचा बवंडरच असेल. हा मित्रांनो हे बघा मी थांबले, गाडी स्पेशल थांबवायला लाग सांगितली. आणि पाठीमागं बघू शकताय झेंडूची फुलांची बाग आहे. म्हणजे हे बघ बघू शकता कितीतरी फुलं मस्त की. आणि बघा भारी भारी वाटतात. इकडनं पण आहे, या साईडला पण आहे, पूर्ण दोन्ही साईडनी झेंडूची बाग आहेत. हे बघा छानपैकी फुललेत, किती भारी वाटतं, एवढं एक नंबर दिसतंय. हे बघा किती भारी वाटते ना. कोण असतं तर मध्ये मस्त जाऊन ना मस्तपैकी काढले असते, पण कोणीच नाही इथे. आणि बटरफ्लाय एवढे आहेत ना याच्यामध्ये खतरनाक, आणि एवढं भारी वाटतं की ते तिकडे आहेत, तिकडे बसलेले, तरी जाऊन बघूया मस्त की. चार फुलातच हात भरून गेला बघ, पाच फुलातच. हे बघा एवढी मोठाली फुलं आहेत, छान वाटतात. चला आता मी पण त्यांना मदत करते थोडंसं.
करू बंद.
राहू दे ना थोडंसं. हे बघा पिपी ते नाही म्हणून आता याच्यात तोडते खाली फांद्या पण.
कोणाला विकत पाहिजे असेल.
हां, तर इकडून. तर मित्रांनो, हे बघा, मी खुपरी देवगाव रस्ता म्हणजे देवगावमध्येच आहे. इकडे झेंडूची बाग रस्त्यावरच आहे. कोणाला पाहिजेच असतील तर या रोडनी आले ना ते इथे पण खुडून विकतात. हे बघा, हो ताई, हे बघा, ह्या ताईंचं बाग आहे, ते येऊ शकता त्याच्यात आणि खुडू शकता इकडे. आणि बाग बघा किती, मगासपासून तर व्हिडिओ करतेच मी, एवढा मोठा बाग आहे. आणि इकडे इकडे पिवले आणि
किती पाहिजे?
इकडे ऑरेंज कलर असे एक आहेत फुलं. हे बघा. आणि ते झेंडू माझ्या साहेबांना देते, बुके. हो, बुके साहेबांना दिलं मी माझ्या बुके. हे बघा, हे बघा मित्रांनो, मेंढ्या बघा किती आहेत. आणि उतरू का?
घे ना, असं घे ना.
उतरल्याने म्हणजे त्याच्यातून घेतलं असतं. हे बघा.
आज त्यात पण काय लगेच समजतं.
तर हे बघा, आपण इकडे अर्ध्या रस्त्यात पोहोचलेले आहे. इकडे आता मला वाटते आपण वाशिंदला निघणार इकडे. तर चला, मी इथं थांबवते आपले व्हिडिओ. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्याला कमेंट करू शकताय तुम्ही, काय आवडलं नाही आवडलं तरी कमेंट करू शकताय. तर मलाही समजेल का आपल्या व्हिडिओमध्ये कुठे माझी चुकी होते, काय होते ते समजेल. काय म्हणताय साहेब?
सबस्क्राईब करा चॅनल,
<laughs> लाईक पण.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
<laughs> आणि रस्ते मध्ये मध्ये खराब असल्यामुळं थोडेसे व्हिडिओ शेक होते, त्याच्यामुळंच इकडे हे करते, स्टॉप करते व्हिडिओ. चला, लाईक आणि शेअर, सबस्क्राईब. बाय.